ही निवडणूक सुपुत्राला मत का कुपुत्राला मत ठरवणारी ही निवडणूक. सुपुत्र कोणाला म्हणायचं? ज्यांनी कारखाना बुडवला नाही, ज्यांनी पतसंस्था तोडून मोडून खाल्ली नाही, ज्यांनी कुठल्याही सभासदाच्या ठेवीचे पैसे बुडवले नाहीत, त्याला कुपुत्र म्हणतात. यामध्ये जर तुलना करायची झाली सुपुत्र आणि कुपुत्राची, तर एक उमेदवार आहे ज्यांनी सुमित्रा मोडून खाल्ली, विजय शुगर मोडून खाल्ला, शैक्षणिक संस्थेमध्ये आलेल्या स्त्रियांचा कधी सन्मान ठेवला नाही, कर्मचाऱ्यांवर दादागिरी केली, नागरिकांवर दादागिरी केली, हा झाला कुपुत्र अकलूजचा. आणि सुपुत्र कोण आहे तर दुसरा फलटणचा, ज्याने पाणी आणलं, ज्यांनी पतसंस्था नीट चालवली, कारखाना उभा केला, कारखाना नीट चालवला, कोणाचं रुपये पेमेंट कधी बुडवलं नाही, रेल्वे आणली, आर टी ओ कार्यालय आणलं, सगळी यादी माझ्याकडे. म्हणून ह्यांना म्हणायचं सुपुत्र. म्हणून माझं जाहीर आव्हान प्रत्येक ठिकाणी आहे की रणजितदादांनी केलेली पंचवीस कामं चांगली मी दाखवतो, फक्त एकच विरोधकांनी चुकीचं केलेलं काम दाखवावं, निश्चितपणे आम्ही त्यांचा भूमिकेचं समर्थन करू. म्हणून तालुक्याचा अभिमान, तालुक्याचा स्वाभिमान, माझ्या गावचं लेकरू, माझ्या गावचं कोकरू, माझ्या भूमिपुत्राला मतदान देणार का नाही हा माझा फलटण तालुक्याला सवाल आहे. कुणीतरी म्हणतंय म्हणून दुसऱ्याच्यासाठी आपल्या मिशा काढायच्यात का? आपल्या मिशा का काढायच्या? ठीक आहे ना, जर तुम्ही म्हणताय तो उमेदवार चारित्र्य संपन्न असता, योग्य असता, तर निश्चितपणे त्याचाही विचार केला असता. मी तालुक्यातल्या राजे गटाच्या कार्यकर्त्यांना पण आपल्या निमित्ताने आपल्या चॅनलच्या माध्यमातून विनंती करेल, आपलं बघा, बाहेरच्याचं बघू नका, शेजारच्याची बघू नका, आपली हक्काची बघा. त्यावेळेसच शक्य होणार आहे आपल्या तालुक्यातल्या उमेदवाराला निवडून आणायला. आपल्या तालुक्यातनं किती मतदान होणार हा माझा जाहीर आव्हान आहे. आपल्या तालुक्यातनं होणारं मतदान हे निर्णायक स्वरूपाचंच फक्त नाही तर लीड मिळवणार आहे. आत्ताच आमचे मित्र शंभूराजांनी सांगितलं करमाळ्यातनं, करमाळ्याची जर वस्तुस्थिती बघितली तर आपण मुलाखतीमध्ये मुलाखत करूयात. करमाळ्यामध्ये आज आदरणीय जगताप गट आपल्या बरोबर आहे, सन्माननीय रश्मिताई बागलांचा गट आपल्या बरोबर आहे, सन्माननीय आमदार संजय मामांचा गट आपल्या बरोबर आहे, आणि मागच्या वेळेस शिवसेना आहे, महायुतीचे रासप आहे, सगळेच आहेत.
संजय शिवसेना
त्यामुळे माझा अंदाज आहे कमीत कमी करमाळ्यामधनं आपण चाळीस ते पन्नास हजाराचं लीड घेऊ. आपल्याला जगताप साहेब याबद्दल काय वाटतं?
शंभर टक्के सर्व गट एकत्र येऊन वैयक्तिक विरोध सोडून आदरणीय खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर साहेबांसाठी प्रयत्न करतात. आणि नुसतं मी करमाळापुरतंच बोलणार नाही, तर मी जिल्हाध्यक्ष असल्यामुळे मला जिल्ह्याची जबाबदारी आहे.
मजा
आम्ही जसं सर्वे करतोय तर तिथल्या स्थानिक लोकांचं पण म्हणणं येत आहे, जास्त बोलणार नाही दादा, पण एवढं नक्की सांगेल की थोडासा असा विश्वास येतोय की फलटणपेक्षाही जास्त द्यायचा लीड आम्ही प्रयत्न करू. आणि करमाळा असेल, माढा असेल आणि मला वाटतं माळशिरसमध्ये पण माळशिरसमध्ये पण असं काही लय मोठा फरक नसणार आहे. निश्चितपणाने माळशिरस सुद्धा लोक प्रयत्न आहेत, फक्त आपल्यात वातावरण केलं गेलेलं आहे असं, पण ते नक्कीच ज्या दिवशी काउंटिंग होईल त्यासमोर आपल्या समोर येईल.
नक्कीच माळशिरसमध्ये शंभूराजेंचं म्हणणं आहे की काउंटिंगला कळेल. त्याच्या पुढे जाऊन माझं सांगणं आहे, ज्यांच्या ज्यांच्यावर अन्याय केलाय, ज्यांना ज्यांना आत्महत्येला प्रवृत्त केलंय, ज्या ज्या कानफडाला पिस्तूल लावली, ज्याला कानफडीत पडली, ज्याचं ठेवी बुडवल्यात, ज्याला आत्महत्येला प्रवृत्त केलंय, जे जे दिवसाचे पैसे दिले नाहीत, हे आज गप्प आहेत, ह्याचा अर्थ ते तुमच्या बरोबर आहेत असं नाही, असं तुम्हाला म्हणायचं आहे. त्यामुळे माळशिरसमध्ये सुद्धा निर्णायक स्वरूपाची भूमिका मतदार घेतल्याशिवाय राहणार नाही. आपल्याबरोबर तसेच फलटणचे माजी विरोधी पक्ष नेते सन्माननीय शमशेरसिंह नाईक निंबाळकर आहेत, ज्यांनी नगरपालिकेमध्ये सत्ताधाऱ्यांना सळो की पळो करून सोडलं होतं. दादा, शहरामध्ये आपण प्रत्येकाच्या गाठीभेटी घेताय, शहर पिंजून काढलंय आपण, आपल्याला काय विश्वास वाटतो शहरात?
शहराचा एकच विश्वास वाटतोय की मागच्या मागच्या इलेक्शनला खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर एकही दिवस पंधरा दिवसाच्या उमेदवारीमध्ये एकही दिवस फलटणमध्ये न फिरता खासदारांना शहराने लीड दिलं. आता तर पाच वर्ष खासदारांनी या परिसरामध्ये, या तालुक्यामध्ये प्रचंड काम केलेलं आहे आणि या का या या कामाचा कामाचा वेग पाहता शहर आज खासदारांच्या पाठीशी ताकदीने उभं आहे आणि याचा याचं परिवर्तन आपल्याला या येणाऱ्या इलेक्शनमध्ये मताच्या पेटीतनं आपल्याला दिसेल, एवढंच मी सांगू इच्छितो.
मी भारतीय जनता युवा मोर्चा अध्यक्ष शंभूराजे जगताप आहे. निश्चितपणे आजचं सगळं वातावरण पाहता आणि आम्ही जवळपास आज तीन सभा आदरणीय खासदार साहेबांसोबत अटेंडला होतो आणि नियोजनाला सुद्धा होतो. लोकांच्या मनापासून इच्छा आहे आणि आम्ही हे विश्वासाने सांगू शकतो की पुन्हा एकदा खासदार आदरणीय रणजितसिंह नाईक निंबाळकर साहेबच असतील.
सन्माननीय डॉक्टर गुळवे,
मी एक सांगू शकतो, विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी गेली गेल्या भरपूर काम केलेले आणि आत्ता ते माढा लोकसभा फिक्स खासदार दोन हजार चोवीस घासून नाही ठासून येणार, गुलाल आमचाच, हे लक्षात ठेवा.
आजची जी महाविराट सभा झाली त्या विराट सभेने एकच सांगितलंय, फलटणचा ढाण्या वाघ दिल्लीला गेलेलाच आहे, परंतु इथल्या प्रस्थापितांना एक संदेश दिला देवेंद्रजींनी की ही लढाई मोदी साहेबांची आहे, ही लढाई मोदी विरुद्ध राहुल गांधी आहे आणि ती लढाई देवेंद्र फडणवीसांनी सांगितल्याप्रमाणे माढ्याचा विकास खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या रूपातनं झालेला आहे आणि भविष्यामध्ये माढा मतदारसंघाला सोन्याचा दिवस येणार आहे आणि खासदार रणजितदादा केंद्रात कॅबिनेट मंत्री होतील आणि दादा एक लाख पाच एक लाखाच्या पेक्षा जास्त लीडनी येतील असं आजच्या विराट सभेनं सांगितलंय. आणि प्रत्येक कार्यकर्ता आमचे ज्येष्ठ बंधू शमशारदादांच्या प्रयत्नातनं फलटण तालुका ढवळून काढलाय आणि फलटणची जनता मताच्या रूपातनं सुनामी आणल आणि खासदार निवडून येतील.
जोरात बोला, फलटण आपलंच आहे, काळजी.
नमस्कार, मी सुजित थिटे, माढा लोकसभा युवा मोर्चाचा संयोजक या नात्याने गेले दोन महिने झालं आणि माढा लोकसभेमध्ये काम करत असताना अतिशय चांगला भारतीय जनता पार्टीचं काम करत असताना अतिशय चांगला प्रसाद प्रतिसाद आहे. माननीय देशाचे पंतप्रधान, यशस्वी पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदी साहेब यांचे एक नेतृत्व आज देशाला मिळालेलं आहे आणि त्या नेतृत्वाचं प्रतिनिधित्व करण्यासाठी आमची युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष शंभूराजे जगताप असतील, आमचे युवा मोर्चाचे तालुका अध्यक्ष, सगळे मंडलाध्यक्ष असतील, सर्व युवा मोर्चाचे जिल्ह्याचे तालुक्याचे पदाधिकारी म्हणून आज गेले दोन महिने झालं लोकसभेची निवडणुकीमध्ये प्रक्रियेमध्ये सक्रिय काम करून माननीय आमचे अधिकृत महायुतीचे उमेदवार माननीय रणजितदादा नाईक निंबाळकर यांना जास्तीत जास्त मतात आधिक्याने निवडून देण्याच्या प्रयत्नात सक्सेस होतील एवढी शाश्वती देतो. धन्यवाद. नमस्कार. मी
काय बाईट काय देऊ तुम्ही?